त्याला पण त्याला काय कशी के पोरी पाहायला होती, पण ती आवडत नाही एखादा.
आवडत नसेल तर आता त्याचा काय मन आहे ते तिकडे. बघा मित्रांनो, पाऊस किती चालू आहे जोराचा आमच्या इकडे.
दुसरा 11:30 वाजले.
तुमच्याकडे पाऊस चालू आहे का नाही बोला. आमच्याकडे तर लय पाऊस झाला आहे, एखाद महिना झाला आता पाऊस थांबायचा नावच नाही बघा. पाऊस पाऊस नुसता पाऊस पाऊस. आणि आई बघा तांदूळ चुनायला लागली. पावसाचा आनंद कसा बघा.
वाट पाहत बसलो होती, कोण येत नाही का नाही.
तर आई वाट बघत होती, तर आम्हाला पण आज उशीर, मला पण जरा उशीर झाला. रस्ता खराब आहे ना भिवंडीपासून यायला म्हणून.
तर येईल का बरं जेवण बनवून कसा गेले रविवारी.
तर बघा, म्हणजे आम्ही आलो तर भात आमच्या पण वाटणीचा म्हणून ना ग.
हा
म्हणजे आम्ही आलो तेव्हा भात बनवशील, म्हणजे कसा वाटणीचा नाही तर परत मग खराब होईल ना म्हणून.
हा वाटणीचा ना गेले रविवारी आला तर भुकटात गेला ना, जेवणच ना बनवेल होता.
हा हा हम्म
तर आता वाट पाहत बसलो बरं येईल तर बनवून, नाही तर आम्ही भाकरीच खातो.
हम्म
भाकरी भुगल्याचे गव्हांचे
तर बघा आईने तांदूळ फोडून घेतल्या, अजून फोडू दे तिला.
ते आता भाकरी हा पण येईल तर बरं खान, पण गेले रविवारी रांधला नाही ना तर तसाच गेला असतो.
हा
वाट पाहिली तर लवकर आलाच नाही.
तर चला आईला आज भात बनवू दे आता मग. आणि इथं बघा कोंबडी, कोंबडी कशी चरायला लागले. पाऊस पण पडतो इकडे, पाऊस पडतो. हवा बघा किती जोरात चालू आहे. झाडाची फांद्या बघा कसा होता तिकडे पण बघा बघा. आणि इकडे बघा कोंबडी चरायला लागले. कोंबडीच्या पिलूंना हात लावला ना तर डायरेक्ट धावून येईल, त्याच्यामुळं पिलांना काही हात लावणार नाही. इकडे बघा आपला भाजीपाला किती झालाय. माठ भाजी आहे सगळी. आता श्रावण पण चालू झाला तर माठ भाजी आज घरी घेऊन जायला लागेल, एकदम कडकशे आणि मस्त भाजी बनवणार मग. बघा इकडे शेकटाचा पाला पण आहे, तो पण थोडा घेऊन जाईन. पाऊस बघा किती जोरात चालू आहे. बाबू बघा कोंबडीजवळ गेलाय ट्राय करायला. तर बघा कोंबडी कशी धावून जाते, बघा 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 कोंबडी कशी धावून जाते बघा. तर बघा कोंबडी कशी धावते मित्रांनो. बघा पेटवले मस्त चुलीवर, आता भात होईल आमचा एकदम कडकशे. आईची इकडे टोपलीत भाजीपाला ठेवलाय आईने बघा. असा टोपलीत, गावाला टोपलीतच ठेवतात जास्त. काय आहे, तोंडली आहेत, वांगे आहेत, टमाटर आहे. तर इकडे बघा आता आईने भात ठेवला.
शेवटची या पाहिजे थोडा.
ते भात ठेवला आहे पण भाजी
आणि बघा बिरडा भिजत केलेला दाखव का.
घे.
आता बघा, आता श्रावण सोमवार पण आमचा चालू होईल, त्याच्यामुळं आज मी जर ना आईशी तर नाही करत ना ग, पण मी एखादा करेन तर कदाचित.
ते आम्हाला नाही.
त्याच्यामुळं आता आई बिरडा मी बोललो का शाकाहारी, तर आईने आता बिरडा भिजत केलेलं, ते आमच्या घरचंच वाल आहेत, ते आईने साफ करून ठेवलेलं ना ग अगोदरच.
हो.
तर आता बिरड्याची भाजी पण आई बनवाल.
बरं टाइम झाला ना तुला या त्याचे करता
त्याच्यामुळं बघा.
त्या धुवून घ्यायला लागेल 2-3 पाण्यात धुवायला.
तर आईला धुवून घेऊ दे, नंतर दाखवतो तुम्हाला कसं भाजी धुवून घेतल्यावर नंतर ते शिजवत ठेवायचं ना ग. तर बघा आता आई भाजी कापून घ्यायला लागले.
अरे ते भाजीपाला सगळा खपला आहे ना, ते कोणची दिवस बाजारात गेलो तू ते पण आठवण नाही राहिला.
नाही आठवण राहिला.
तर ते रोज चालेल तर ते कसा खप ना हो पाण्याची.
हा
आता मिरची पण खपली गे.
तर झाला कापून सगळा टमाटर बटाटी बिटाटी मस्त. आता आई बिरडा बनवल.
आता ती पहिले शिजत ठेवत आहो.
बटाटी बिटाटी सगळी शिजत ठेवली, नंतर मग तेलावर टाकायची ना ग. भात आपला चुलीवर बनायला लागलाय. आणि तिकडे बघा दिवा बत्ती, बत्ती आपली कशी, तुम्ही ते बत्ती बघितली. आता बत्त्यांचा पण गेला तालमे, आता बत्त्या बित्या वापरत नाही, पण आमच्याकडे बत्त्या आहेत.
ही बत्तीची लाईट नाही ना आता 2-3 दिवस झाले लाईट नाही, तर ती बत्ती पेटवूनच ठेवायला लागत.
काय लाईट नव्हती म्हणून बत्ती पेटवून ठेवायला लागते बघा.
कालो.
तर आता आपले आमच्या बाता चालू आहेत मित्रांनो. आम्ही जरा कसा नवरी पाय भाऊला कधी जायचा त्या ना ग.
हा
आई काम पण लसूण पण सोलायला लागले ना आम्ही.
लसूण त्या भाजी ठेवला आहे ना शिजत बिरडा, तर ते आता शिजत लसूण चोखलं ना मग लगेच तेलावर टाकन. पण पोरी पहाय सांग त्याला, पण त्याला काय कशी के पोरी पाहायला होती पण ती आवडत नाही एखादा.
आवडत नसेल तर आता त्याचा काय मन आहे तर तिकडे बघा भाऊ कसा लाजायला लागलाय. <laughs>
आवड का नाही आवडत तर सांगच नाही आता त्याला, नाही पण नाही सांगता येई ना हो पण नाही करता येई.
हा ती ना पण आपण गेलेलो नाही ना पहिला, एकदाच गेलेलो ना बघायला.
हा करू का नाही करू. एकदाच गेलो. आता पहिले कोणातरी पाहेल रस्ती तर होता, आता कोणाच पाहिली नाही.
हा हा
ही माणसं आहे पण पाहिली, त्याही पण नाही पाहिली, नेणार आहे पण पोरी पाहिली नाही.
हा काय.
हा अशी पोरी नेऊन दाखवली तर आम्ही अचानक जाऊन फशी पडलो, असा झाला ते.
तर आता
आता ती सांगत का करा, ती सांगत करा म्हणजे फोन लावत ती, पण यो फोनच उचल नाही ना, बोलच नाही.
तर भाऊ आमचा फोन नाही उचलत, त्याला वाटतं आवडली नाही मुलगी बघायला गेलेली ती. काय रे नाही आवडली बघा आज बोलला तर. <laughs>
आज बोलला म्हणजे असं सांग, एवढा विचारून विचारून ना तरी पण सांगत नाही.
आज बोलला ना.
हा.
बघा.
फोटो तर त्याने मोबाईलवर ठेवेल आहे.
हा.
पण आता ते पोरीचा चेहरा पाहता आपण काय करू का नाही करू, म्हणजे चेहरा तर चांगलाच आहे, पण आता त्याला कशी जरा सावली पाहिजे होती ना जराक, म्हणजे ती पकी जरा कशी आहे ना, त्याच्यासाठी त्याचे.
हा. हा. त्याची मुलं आवडली नसेल ना.
पोरी तर चांगली हे दिसाय बिसाय.
तर बघू एखाद दिवशी मग जाऊ बघायला कुठं.
हा, जाऊ ना.
हा.
तुला पण सांगायला लागेल, तुला पण थोडाफार पुरवायला लागेल तर काय मीच काय करून.
हा. ते येईन ना थोडाफार मदत.
हा, देशील तर दिया पाहिजे ना, 500 रुपये का काय होत.
500 रुपये. तर बघा आई काय बोलते, मदत करायला लागेल तर मी केल्याशिवाय मदत. बघा युट्यूब फॅमिली.
मदत करायला लागेल आता, भाऊ बाबाच नाही तर काय आता तुम्हीच उचलून घ्या आता ना.
हा.
माझी जल कुठूनच पैसे त्याची करता मी सांग का तुम्ही कामा करा ना, थोडं थोडं पैसे मला पण पुरवा, आता नको दे पण त्याच्या लग्नासाठी तर पुरवाल, अशी माझं मन आहे.
तर तुम्हाला आम्ही हा. पुरवू पुरवू. ठीक आहे, पुरवू पुरवू, टेन्शन नको घेऊ.
तर त्यांनी पण काम करायला पाहिजे ना, सचिननी पण काम करायला पाहिजे.
हा.
एक दिवस जाल ना 10 दिवस घरात राहील तर तशा कशा पोरी रसतील, तसा नाही करायला पाहिजे ना. तो घराचाच काम कर फक्त, बाजूला कामाला जाया पाहन आहे, आताच जायला लागला आहे.
ठीक आहे. तर बघा. हा. तर आता जायला लागलाय भाऊ पण कामाला, अगोदर पण जायचा थोडा, पण आता
हा, अगोदर पण जायचा, म्हणजे काम भरपूर करत, त्याला ताकद बिकत सुकालाची हे काम पण फार आहे.
कसा जरा शिकलेला नाही ना, त्याच्यामुळे कंपनी बिंपनी पण पटकन कामा भेटत नाही.
म्हणजे कसा पहिले बीमार होता तर शिकेल होता, तो 8वीच शिकेल आहे.
हा. म्हणजे शाळेत गेलेला पण कसा त्याची तब्येत बिघडली होती, मग खूप सिरियस झालेला लहान असताना.
त्या पहिले कसा गोवार निघ, त्या गोवर गोवर निघ ना, त्या गोवऱ्या त्याच्यात त्याच्यात तो 2 वेळा गोवऱ्या निघाला ना तर तो बीमार पडला, तर त्याच्यासाठी राहिलाच नाही.
गो हा. तर ठीक आहे, आम्ही तुम्हाला भाऊला नवरी बघायला गेलो का तुम्हाला दाखवू Video कसा काय ना ग, तो पण तुम्हाला नंतर दाखवू. तर चला आता भाजी बनवून घे, नंतर आपण पण जेवण घेऊ, नाही तर आपल्याला पण उशीर होईल ना.
हो.
तर बघा मित्रांनो, इथं आमचा भात बीत सगळा झाला आता भात, आणि आई आता लागली भात वाढायला. तर इथं भात आहे आणि इथं बिरड्याची भाजी दाखव कशी झाली.
ये.
हे बघा बिरड्याची भाजी मस्त रस्सावाली, एक नंबर नाही का.
हो.
तर चला आता जेवण करून घेतो. तर बघा इथं भात वाढायला चालू आहे.
अभि
मला पण थोडासा दे ग.
एवढा.
हा बस. विचारून विचारून वाढते कोणाला पाहिजे कोणाला नाही, कोण नंतर इच्छा असेल काय काय.
हा, बरोबर. कसा ताट केला तर शिल्लक नको राहाय पाहिजे.
हा नंतर मग शिल्लक नको राहायला म्हणून. आणि आता त्याच्यावर आपला बिरडा.
तर चला आता आईला वाढून घेऊ दे, नंतर आपण डायरेक्ट जेवताना भेटू. जरा बाबू जेवताना भेटायचं ना डायरेक्ट.
हो.
आई तिकडे वाढायला लागली आणि बोलायला लागली यो बाबूला यो भाऊला असा.
आला आला ना त्याने.
तर भाऊनी त्याचा ताट उचलला
माझं बसून दे.
आणि लागला बसायला जेवायला. बघा रे बिरड्याची भाजी कशी झाली, बोला टेस्ट करून भाऊ बोल. बाबू पण बसला आणि आई पण आता जेवत.
काय ठेव ना, ठेव
मला पण तिथंच ठेव.
इकडं ठेव.
तर बघा आता बसले आई आणि भाऊ वगैरे बसली जेवायला. जरा पावर नसल्यामुळं कालोख कालोख दिसत असेल तर जरा ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो.
लोणचा पण खपला, लोणचा आणील होता तर लोणचा पण खपला,
लोकांचा संपला ते ताईने दिलेल त्या.
सगळा खपला. ती सांगत होती परत
तर ताई परत घेऊन या. Video बघितला तर ताई लोणचा घेऊन या लवकरच. आईला लोणच्याची आठवण आली ना ग, तर लोणचा संपला.
खपला ना, आख्या आणि खप पुरला.
आवनीमध्ये आमचा लोणचा संपून गेला ताई.
आता लोणचा होता का परत एक वेळा सांगणार, परत दोन वेळा पण जेवण कसा आंबट ना जरा.
हा. आता लोणचा पण आमचा संपला.
आता एखाद दिवस आता का मनवलं जावल ते आणवल, बाजारला जावल ना ते आणवल.
तुमच्या लोणच्याला लय टेस्ट होती. हा. तर ताई लवकरात लवकर या लोणचा घेऊन, अशी आमची मागणी आहे तुमच्याकडे.
ये रे तू पण बस जेवाय.
हा, तर मी पण जेवतो, तुम्ही बोला कशी.
चटणी अरे चटणी.
तर चला आता मी पण जेवण करून घेतो डायरेक्ट आता आपण.
आपली कशी साडे माणसाचा कसा लोणचा पापड खारवड्या काढतील काय करतील 4-5 वाजता.
हा. हा.
आपले एकूच भाजी कसा तरी कामधंदा करायचा निघला ते खाय.
मग आपल्याला कामा पण लय असतात ना शेताची, त्याच्यामुळं.
हा इकडं काय आपले का बाजार आहे काय आहे, ती महिन्याची आणून ठेवायची ती काय
तर भाऊला काहीतरी कमी पडला तर भाऊ उठला. मला वाटतं भाऊला चटणी पाहिजे असेल.
काय लोणचा नाही गेला वा ठेवेल हवा तर
नाही.
ये मिरच्या.
मिरच्या तलेल
तर बघा त्यांना काही ना काही तिखट बिखट पाहिजे, मिरच्या बिरच्या. तर आता मिरच्या घेऊन आला, त्यांनी तळून ठेवल्या त्या बघा.
या पण मिरच्या.
तर आता मिरच्या खाईल. तर चला आता मी पण जेवतो, डायरेक्ट जेवल्यावर भेटू.
तुला.
माझा तिथं ताट वाट बघते माझा. तर चला जेवण घेऊ. आईने पण घेतली मिरची. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमचं जेवण झाला. मी हात पण धुतलं. जरा भाऊ वगैरे जेवायला बसलं, त्यांना जेवू दे. मी थोडासाच जेवलो त्याच्यामुळं. तर चला, Video आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघायला राहा, Video आमचे असे येतच राहतील. चला बाय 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 बाय.